Swami Samarth TarakMantra सेवा अनुभवांची अद्वितीय वाट. स्वामी समर्थांचा तारक मंत्र दिसायला जितका साधा तितकाच तो गूढ शक्तीने भरलेला आहे. हा मंत्र फक्त मुखाने उच्चारण करण्यासाठी नाही, तर तो एक जीवनशुद्धीचा प्रवास आहे. मन, वाणी आणि शरीर यांच्यातील एकात्मता साधणारा आणि जीवनातील अडथळ्यांवर मात करण्याचा एक अनुभवी मार्गदर्शक. अनेक भक्त दररोज हा मंत्र जपत असतात. काही जण ठराविक वेळ ठरवून जप करतात, काही जण विशेष संकल्प करून अनुष्ठान करतात. मात्र सगळ्यांनाच सारखेच परिणाम आणि अनुभव मिळतात असं नाही. आणि यामागील मुख्य कारण म्हणजे सेवेतील नकळत होणाऱ्या चुका. मंत्रजप म्हणजे केवळ शब्दांची पुनरावृत्ती नव्हे, तर ती एक अशी साधना आहे जिथं आपल्या मनाचा केंद्रबिंदू पूर्णपणे त्या मंत्रावर असावा लागतो. जर आपण जपत असताना मन दुसरीकडे भटकत असेल, तर त्या जपाचा प्रभाव कमी होतो. सेवा सुरू करताना काय काळजी घ्यावी? सर्वप्रथम एक शांत जागा निवडा. शक्य असल्यास स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर असावा. मोबाईल पूर्णतः सायलेंट किंवा बंद ठेवावा आणि घरच्यांना आधीच सांगून शांतता राखावी. हे क्षुल्लक वाटणारे नियम सेवेची ऊर्जा टिकवून ठेवण्यास अत्यंत महत्त्वाचे असतात. संकल्प करताना खूप मोठे शब्द वापरण्यापेक्षा यथाशक्ती यथाकाल सेवा करीन असा पारदर्शक आणि साधा संकल्प अधिक प्रभावी ठरतो. अखंड सेवा अशा शब्दांचा वापर टाळावा, कारण अनपेक्षित अडचणी जसे प्रवास, आजार, सुतक या गोष्टी सेवेला खंडित करू शकतात. जप करताना मनाची स्थिती कशी असावी? जप करताना प्रत्येक अक्षर स्पष्ट, एकसंध आणि शांतपणे उच्चारले गेले पाहिजे. घाईघाईने मनात गोंधळ ठेवून जप केल्यास त्या मंत्राची कंपनशक्ती मनात उतरू शकत नाही. त्यामुळे रोज कमीत कमी 11 वेळा मंत्र म्हणण्याचा नियम ठेवा. मोजण्यासाठी मणी, शेंगदाणे किंवा काउंटर वापरा, पण मनगटावर मोजणं टाळा, कारण त्यात गोंधळ होतो.
सेवा एका बैठकीत पूर्ण करणं अधिक परिणामकारक असतं. सकाळी थोडी, संध्याकाळी थोडी सेवा केल्यास त्यात सातत्य राहत नाही आणि ऊर्जा विखुरलेली राहते. तीर्थ कसे तयार करावे? सेवेच्या सुरुवातीस स्वच्छ पाण्याचा पेला एका प्लेटवर ठेवावा. त्या पेल्यावर हात ठेवून मंत्र म्हणत राहावे. सेवा पूर्ण होईपर्यंत हात हलवू नये. सेवा संपल्यावर हे तीर्थ कपाळी लावावे, घरच्यांनाही लावावे आणि घरात फुंकर म्हणून वापरल्यास नकारात्मक ऊर्जा दूर ठेवता येते. जर कुणी ते तीर्थ पिण्यास तयार नसेल तर जेवणात किंवा पाण्यात मिसळून द्यावे, पण तीर्थ वाया जाऊ देऊ नका. ते स्वामींच्या कृपेचं प्रतीक असतं. सेवेतील शुद्धतेचे नियम. संपूर्ण अनुष्ठान कालावधीत मासिक धर्म, सुतक, वेटाळ, अशुद्धता यामध्ये सेवा टाळावी. मांसाहार, हॉटेलचे जेवण आणि परान्न म्हणजे इतरांच्या घरी खाल्लेलं अन्न हे या काळात वर्ज्य ठेवा, कारण मंत्राची कंपन शक्ती शुद्धतेच्या आधारे कार्य करते. स्वामी समर्थांचा कृपाछत्र मंत्राच्या माध्यमातून तारक मंत्र हे केवळ शब्द नाहीत, तर त्या शब्दांमध्ये स्वामींची ऊर्जा, आशीर्वाद आणि कृपा साठवलेली असते. हा मंत्र जर तुम्ही भावपूर्णतेने, शांत चित्ताने आणि संपूर्ण नियमांनुसार उच्चारला तर तुमच्या जीवनातील अडथळे एकामागून एक दूर होतात. जर तुमचं एखादं कार्य अडलेलं असेल, काही इच्छा पूर्ण होत नसतील, तर 11 किंवा 21 दिवसांच्या अनुष्ठानाचं संकल्पपूर्वक आयोजन करा. पण हे लक्षात ठेवा, सेवा म्हणजे केवळ वाचन नव्हे, ती एक जिवंत, अनुभवसमृद्ध आध्यात्मिक नाळ आहे. जेव्हा आपण सेवा मनापासून करतो तेव्हा मंत्र आपल्यासाठी बोलू लागतो. त्याचे अर्थ आपल्या जीवनात प्रकट होतात. आणि म्हणूनच आजपासूनच ही सेवा योग्य पद्धतीने, शिस्तबद्धतेने आणि प्रेमपूर्वक करा. स्वामींचं कृपाछत्र तुमच्यावर आहेच, फक्त ते अनुभवण्यासाठी श्रद्धा आणि शुद्धता लागते.